सो नमस्कार मित्रांनो, मी तुमचा परम मित्र अभि आणि स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये. कुठं चालला बे तयारी करून? अबे यवतमाळला चाललो ना. काय काम आहे यवतमाळले तुझ्या? चुपचाप कॉलेजला जा ना. अबे माया नाही, गौऱ्याचं काम आहे यवतमाळले. गौऱ्या आलाय अमरावतीहून, यवतमाळले त्याला काम आहे. मला इथून नेरले जायचं आहे गाडी घेऊन आणि गौऱ्याला घेऊन यवतमाळला जायचं आहे, म्हणून मी यवतमाळला चाललो. विनाकारण तुम्ही नेरले जात नाही. गाडी आपल्याला हे न्यायची होती HF deluxe, कमी पैशात बम ॲव्हरेज, पण ती गाडी कालच पंक्चर झाली, म्हणून आपल्याला आज फेजर न्यावं लागते. 200 रुपये जास्त एक्स्ट्रा न्यावं लागते, पेट्रोल जास्त खाते गाडी. पेट्रोल नेले जाऊन टाका लागते. चला मग डायरेक्ट गौऱ्याच्या घरी.
A few moments later.
आपण आलो आहोत गौरव दरे यांच्या घरी. गौऱ्या, पब्लिकला हाय करून दे एक वेळा. हाय. घरी जा. पटकन इथून निघायचं आहे, पेट्रोल टाकायचं आहे गाडीत आणि पो यवतमाळ. अशा प्रकारे JCBचा इथे घात झाला आहे, म्हणून गाड्या बरोबर चालवा बे वाटते पाहून, गडबड करू नका, आरामात चाललेत जा. चल रे बा, चल रे, आपला रस्ता पकडू.
चल चल.
आहे. अर्धं काम झालं, 50%. मार्कशीट भेटली नाही, पण TC घेऊन आलो आहे. या कॉलेजमध्ये डबल पाय नाही टाकायचा असं आमचं शपथ घेतली आहे आम्ही.
आता चला मी
आता आम्ही चुपचाप घराकडे निघतो. बे पोट्टे, लक्ष द्या बे. जर तुम्ही यवतमाळात आले असन तर हे जागा तुम्हाला माहीत असन कुठची आहे. मांग बा बॅकग्राऊंडमध्ये हे फुटबॉलचं ग्राउंड कचकचीत हिरवगार. असं वाटते का हिरव्या पानाचा रंग काढून त्यात भरला आहे, पण तसं काही समजू नका बे, काऊन की ते पूर्ण कलरचं गवत आहे, अलग अलग कलरचं, एक हिरव्या कलरचा आहे, एक पोपटी कलरचा आहे. 3 वर्षापूर्वी मी इथंच 200 मीटर धावासाठी आलो होतो या ग्राउंडवर, पण तेव्हा काही हे गवत फवत नव्हतं, पूर्ण लाल माती होती मधात आणि रनिंग वनिंगला काहीच नव्हतं, फक्त असंच हे ट्रॅक होता, पण मधात काही एवढं फुटबॉलचं ग्राउंड नव्हतं. पण मला वाटते एक वर्ष अतिशय बनला आहे, लय खतरनाक आहे, एकदम इंटरनॅशनल टाईपच आहे रे वा. कुत्र्याचं म्हणणं आहे का मी त्या ट्रॅकवर धावतो बा, ते बसून पळून राहिला, किती आरामानं पळून राहिला, इज्जतीनं पळून राहिला, पण त्याले यावाल्या जाळीतून जाणं मुश्किल नाही ना मुमकिन आहे त्यासाठी. आपला नेरात बी आहे खुर्ची, हे माहित आहे का? हे पूर्ण आयटम माहित आहे आपला नेरात बी आहे. पहिले लोक येत नव्हते का पाय, साडी मधातून फाडते, एक येले बांधते, एक येले बांधते आणि गरगर गरगर घुमवते असं. मग डायरेक्ट त्या साडीचं काय माहिती आहे का, धान बनते धान. <laughs> फुटबॉलचा ग्राउंड तर पाहिला आता. आता आम्हाला I love Yavatmal इथे जायचं आहे. लोक म्हणून राहिले का अमरावती रोडवर आहे, अमरावती नाही, सॉरी, आर्णी रोडवर आहे. आता जाऊ इथून, मला वाटतं 3 किलोमीटर आहे.
3.4.
3.4 किलोमीटर. चला मग, I love Yavatmal जिथे आहे तिथे आपण जाऊ.
राहिले बे.
लोक असे पाहून राहिले का लाता मारून हाकलणार आहे आम्हाला इथून.
अरे बा, यवतमाळ जिल्ह्यातलं.
काऊन की आम्ही येडे चालीच करू राहिलो असे. पण त्याला सांगून द्या लागेल का बा आम्ही यवतमाळचेच होय बा, बाहेरचे नाही, यवतमाळचेच होय.
तो निळा टी शर्टवाला बम बेकार पाहू राहिला Abhya माझ्याकडे.
हा, लय मग लय पाहू राहिला का?
हो.
चला बा, निघतो आम्ही. आम्हाला वाटू राहिला आता ओपते आम्हाला.
<laughs>
ओपणार आहे जमलं ते आम्हाला इथचे माणसं. आम्ही निघतो आता पटकन. आलो बा पोट्टे इथं I love Yavatmal पाशी. दिसून राहिला काय मागा आहे मावाला. फोटो बिटो काढले आहे. आता आम्ही इथं नाश्ता करून राहिलो.
गप गरम आहे राजू समोसा.
समोसा आहे 10 रुपयाचा वगैरे.
12चा.
12 रुपयाचा समोसा आहे म्हणलं, आलं गेलं तर खाऊन घे जा.
मिरची सहित.
मिरची सहित, मिरची फ्री आहे.
पण समोसा लय गरम आहे राजू.
जीभ भाजली माझी, जीभ भाजली म्हणलं. मग तिथं फोटो काढले आम्ही चार पाच, हे असे होते पा.
झालं बे, आता यवतमाळले बाय बाय म्हणायची वेळ आली. लास्ट वेळा यवतमाळ, I love Yavatmal पाहून घ्या. हा, इज्जत देऊन द्या. बाय बाय करून टाक गौऱ्या. Bye bye. घरी जाताना यवतमाळ रोडवर डुमनापूर लागते. डुमनापूरचं मंदिर आहे.
नवीन मंदिर.
नवीन बांधलं वाटते ना यावर्षी? नाही बे, जुनं जोडे. यवतमाळले कवा ना कवा भटकले तर यवतमाळ रोडवरच डुमनापूर नावाचं एक देवस्थान आहे. तिथे 100% आहे आता, 100%, कारण एक नंबर मंदिर आहे हनुमानाचं. लगे घुसले म्युझिकमध्ये. अबे पहिले व्हिडिओ तर पहा. इथे एक लहानसं गार्डन बी आहे बे, जिथं तुम्ही चिल म्हणजे रिलॅक्स करू शकता. लहान लहान लेकरं खेळायला येते, काही कपल बी येते इथं. पाहायचा लाईन मारताना भूडजो लोक मारते बरं. चल तिकडं, लोक खराब आहेत, यवतमाळ होय. ए, झुलत बसलं रे, झुलत बसलं रे,
चल रे.
ओ बाई, इथे फ्रीमध्ये आम्ही झुला केला आहे. फ्रीमध्ये झुलायला भेटून राहिलं तर मग कायले सोडायचं?
झुलू राहिलो बा.
झुलून राहिलो. चक्कर आलीच चालते, पण फुकटात सोडायचं नाही.
राहिली बा.
इथून आता आम्ही निघालो आहोत. आता कुठंच नाही थांबायचं, डायरेक्ट घराकडे. आता कुठं थांबायला पुरत नाही, लय वेळ झाला. यवतमाळातल्या यवतमाळ.
I'm on my last straw. I'm broken and I've woken up. I'm done feeding your lies. I've had enough. I can't run your place in this faulty game. No, and all the words you speak mean nothing more to me. 'Cause let's start over now. Rewind. And I won't let you go. I need you by my side.